महाराज म्हणजे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांचे धाकले पुत्र आणि छत्रपती संभाजी महाराजांचे कनिष्ठ बंधू. 24 फेब्रुवारी 1670 साली महाराणी सोयराबाईंच्या पोटी राजगड किल्ल्यावर राजारामांचा जन्म झाला. 1683 ते 84च्या सुमारास सरसेनापती हंबीरराव मोहिते त्यांच्या कन्या ताराराणीसोबत राजारामांचा विवाह झाला. महाराणी ताराबाईसारखी कर्तबगार पत्नी मिळाल्याचा राजाराम महाराजांना अभिमान होता. 1689 साली छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याचा अतिशय अवघड काळात होतं. म्हणजे 1689 ते 1700च्या काळात राजाराम महाराजांनी संताजी, धनाजी व विश्वासू मावळ्यांना सोबत घेत हिंदवी स्वराज्याचं नेतृत्व केलं. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याची राजधानी रायगड धोक्यात आली. त्यावेळी तमिळनाडूमधल्या जिंजीमध्ये स्वराज्याची नवी राजधानी उभी करून राजाराम महाराजांनी आपल्या आयुष्याचा मोठा कालखंड जिंजीमध्येच व्यतीत केला. त्यांनी हिंदवी स्वराज्याची धुरा सांभाळली. शंभूराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्य धोक्यात होतं. अनेक मराठा सरदार औरंगजेबाच्या बाजूने झुकले. चारी बाजूने स्वराज्यावर हमला होऊ लागला. औरंगजेबासोबत लढण्यासाठी सामग्री उभी करायला पैशाची गरज होऊ लागली. औरंगजेबाच्या फौजा सतत राजाराम महाराजांच्या पाठी असायच्या. छत्रपती शिवरायांनी बंद केलेली वतन देण्याची पद्धत मुघलांनी परत चालू केली. त्यामुळे वतनाच्या आणि पैशाच्या लालचेपोटी मराठी सरदार औरंगजेबासोबत मिळू लागले. 1689 ते 1700पर्यंत स्वराज्यावर सतत स्वाऱ्या होऊ लागल्या. सततची धावपळ आणि स्वराज्याची चिंता, त्यामुळे राजाराम महाराजांची प्रकृती बिघडत गेली. या अवस्थेतच राजाराम महाराज पुणेजवळील सिंहगड किल्ल्यावर आले. तिथेच इसवी सन 1700मध्ये वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी त्यांचा अकालीन मृत्यू झाला. स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजारामराजे अतिशय अल्पावधीतच रयतेला सोडून गेले. राजाराम राजांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी असलेल्या महाराणी ताराराणींनी औरंगजेबाच्या स्वप्नाचा धक्काचूर केला. संताजी, धनाजी व अनेक मराठी मावळ्यांनी सोबत घेऊन स्वराज्य ज्यांनी जिवंत ठेवलं.